DAP या खतांचा वापर ज्या जमिनीमध्ये सोडियमची मात्रा जास्त आहे अशा जमिनीमध्ये तुम्हाला DAP वापर कमी करायचा. मग अशा जमिनीमध्ये तुम्हाला काय करायचं शेतकरी बंधूंनो, SSP तुम्ही चांगल्या प्रकारे वापरू शकता किंवा तुम्हाला DAP किंवा SSP वापरायचे असेल तुम्हाला सेंद्रिय खतामध्ये त्याचं मिक्सचर करून तुम्ही त्या ठिकाणी वापरलं पाहिजे.
वापरायचं. वापरलं पाहिजे.
पोटॅशयुक्त खतांचा जर विचार केला, आता तुमची जमीन ऍसिडिक असेल त्या जमिनीमध्ये तुम्हाला पोटॅशयुक्त खतांचा वापर कमी करायचा किंवा ज्या जमिनीमध्ये सोडियम किंवा जी जमीन चिकट असते शेतकरी बंधूंमध्ये पाणी कमी झाल्यानंतर ती कडक जमीन होते बघा, त्या कडक जमिनीमध्ये सोडियमची मात्रा जास्त असते, अशा जमिनीमध्ये तुम्हाला पोटॅश वापरायचं नाही. अशा जमिनीमध्ये तुम्हाला SOP वापरायचं, म्युरेट ऑफ पोटॅश वापरायचं नाही, तुम्हाला सल्फेट ऑफ पोटॅश त्या ठिकाणी वापरायचं. तुमची जमीन चुनखडीयुक्त आहे म्हणजे तो पांढरे पांढरे खडी जे असतात ना ती जास्त प्रमाणामध्ये असते, त्या ठिकाणी तुम्ही जर MOP वापरत असाल तर खूप मोठी चूक करताय.
ती सापडते.
त्या ठिकाणी त्या MOP वापर तुमच्या जमिनीला होणार नाही, तुमच्या पिकाला होणार नाही.
चांगलं.
मग त्या ठिकाणी तुम्हाला SOP म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅशचा वापर चांगल्या प्रकारे करायचा आहे.